यार गेले गेले मांडूळ गेले.
करतो थोडं तुम्ही.
जवळ. आता ते जर चावलं तर मरू शकतंय, ते
यार.
ए बाबा तेवढा कसारा धरून ते काढ रे.
त्याला चावणार होती.
चावू शकते ना.
ए वीर तो कसारा पुढं नका. हा अरे पुढे जायचं अर्धा एकदा त्याच्या टाकी.
शेवटी काय प्राणी आहे म्हणल्यावर त्याला काय सांगता येत नाही.
अरे ती चावल त्याला.
वे थांब थांब, व्हिडिओ व्हिडिओ.
नाही आता पाण्यात आहे म्हणल्यावर नाही चावायचं, तरी पण जरा थोडंसं ते जर चावलं तर मग ते मांडूळ मरणार लगेच, कारण गोणाचं विष हेमोटॉक्सिन असतं ना त्यामध्ये.
दिसतोय ना कसारा येतो. हा
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गांधीनगर या ठिकाणी पोचलेलो आहे बघा. एका विहिरीमध्ये एक रसल वायपर म्हणजेच गोनस जातीचा साप पडलेला आहे असं त्यांनी सांगितलं होतं.
दोन साप आहेत.
तर बघूया आता आपण, आपले सहकारी मित्र ओमकार हाळे सुद्धा उपस्थित आहेत बघा. तर या ठिकाणी विहीर दिसते आपल्याला.
हा, इकडे रसाला आणि तिकडे मांडूळ आहे. मांडूळ दिसतंय का?
नक्की मांडूळ आहे का दुसरं?
बघा इकडे गोनस आहे आणि तिकडे मांडूळ आहे.
नाही, ते दिसलं की कट्ट्यावर, पण ते मांडूळ आहे का नक्की?
इकडे गोनस आहे
मांडूळ मला वाटत नाही ते.
आणि इकडे गोनस आहे.
नाही तीच आहे ती, इकडं होतो पहिला, तिकडे गेले आता.
बरं बरं चालतंय. रसल कुठं आहे?
बघा इकडे तिथं दिसते माझ्या इकडे माझ्याकडे पाहिजे बाय.
बघा इथं, बघा इथं दिसते, इकडे या जरा. बघा इथं हे धडी बसले.
ते माती हलते बरं का.
हा रसल वायपर आहे बरोबर. तर बघा मित्रांनो, विहीर खूप खोल आहे, चाळीस ते पन्नास फूट अंदाजे असू शकते. आणि विहिरीला पायरी नसल्यामुळं बाकी एक दोन साप विहिरीत पडलेले आहेत. तर तो दिसताना मांडूळ दिसतोय, परंतु नक्की मांडूळ आहे का दुसरा कुठला आहे ते बघायला पाहिजे. आणि इकडे एक रसल वायपर म्हणजे गोन जाते साप आहे. तर बघा एका विहिरीत दोन साप पडलेले आहेत आणि ते आपल्याला बाहेर काढायचे आहेत. तर बघा आपल्याला अमोल लोखंडे यांनी कॉल केला होता बघा. तर त्यांचं मनापासून धन्यवाद बघा, त्यांनी हे दोन जीव वाचवायला आपल्याला मदत केलेली आहे. ॲक्च्युली त्यांनी एकच सांगितलं होतं साप आहे म्हणून, परंतु आत्ता इथं आल्यानंतर दुसरा दिसलेला आहे, म्हणजे त्यांना माहीत असणार आहे दोन आहे ते. तर आता बघूया कशा पद्धतीने आपण कॅरेट बांधून सोडून त्याला कसं बाहेर घेता येईल ते आता आपण बघायचं आहे. तर तुम्ही विहिरीची अवस्था जर बघितली तर बाजूला कोणत्याही ठिकाणी उभं राहता येत नाही. आपण या ठिकाणी उभं राहिलो तेवढीच जागा आपल्याला आहे.
इथं बी नाही खोल आहे खाली.
हां, इथं पण कसं आहे की आतमध्ये आतमध्ये डबर आहे थोडंसं, त्यामुळं
खोलगट आहे आत नाही.
खाली उतरायला
थोडंसं आपल्याला काळजीपूर्वक त्याला रेस्क्यू करायला लागेल, कारण आपण जर खाली पडलो तर मग अवघड होईल. विहिरीत गोनसाने आपण असल्यावर मग ते उगाच ताप होण्याची शक्यता आहे जास्त, त्यामुळे आपण काळजीपूर्वक करणार आहोत.
हसताय लागा.
तर बघा पोर हसायला लागली ते बघा. <laughs> काय दोन नंबर लागले तुला?
नाही नाही
मग वी केलंच लगेच. चालतं ठीक आहे.
हात केला बघ.
हां हां ठीक आहे. तर बघूया आता व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका.
नाही नाही बघ की.
तर बघा मित्रांनो की या ठिकाणी आपले सहकारी मित्र ओमकार हराळे हे प्रयत्न आता चालू केलेला आहे बघा.
दूर बघा.
कॅरेट वगैरे बांधून त्याला आता खाली सोडायचं आहे आणि बाहेर काढल्यानंतर त्याला रेस्क्यू करायचं आहे.
खाली कोणा सोड.
खाली या बारक्याला सोडूया की पाय बांधून उलट पाय बांधून सोडूया, म्हणजे कसं आहे गेले गेल्या लगेच पप्पी गेले लगेच बोनस.
नको नको नको.
<laughs> तर बघा मित्रांनो, हसण्याचा विषय जरा थोडासा बाजूला ठेवूया. आणि या ठिकाणी आपल्याला तो रसल वायपर म्हणजेच गोनजाती साप आपल्याला
त्यात अंड बी एक आहे.
अंड नाही सापड.
दिसतोय.
काय नाही
कोंबडीत अंडा आहे. कोंबडी नाही पक्षाला अंडा पडला.
नाही मोठा आहे.
नाही, एवढं मोठं अंड आहे तिथं
ते पक्षा नाही तर कशात पडला असेल रे.
ही काय अंडा आहे बघा.
पक्षी एवढं मोठं आजपर्यंत नव्हतं, होय
ही रसल वायपर इकडे दिसते बघा छोटीशी.
आत्ता झाले, ही निघले निघले आत्ता झाले बघा ते.
आता आहे.
अंड पण आहे पाहिजे.
अरे ते गोंधळाचं नाही अंड, गोंधळ पिल्ली.
अंडी देत ना आमच्या
तरी पिल्ले होती.
तर बघू शकताय कशा पद्धतीनं आपण त्याला आता बाहेर घेणार आहे, रेस्क्यू करणार आहे.
घरात निघली होती पिल्ली, गार पिल्ली, हिरवी गार गोन हिरवी पिल्ली.
तर रेस्क्यू करून सोडून देणार आहे. त्या साईडला पण एक साप आहे, तो मांडूळ आहे का दुसरा कुठला आहे ते आता बघायचा आहे आपल्याला.
मांडू का म्हणते तू मांडू?
तुझं नाव काय?
मांडूळ नाव आहे इकडं, आपण गावठी भाषेमध्ये गांडूळ.
या ठिकाणी दिसतोय.
तुझं नाव काय?
हम्म
अरे बाळानो, जानवा माहिती आहे तुम्हाला? जानवा, जानव्याला गांडूळ म्हणते ती.
होय होय,
हा साप आहे मांडूळ.
दोन तोंड.
मांडूळ आणि गांडूळमध्ये कन्फ्युजन करू नका रे तुम्ही. गांडूळ म्हणजे बारकं छोटंसं असतं ते, जानवा म्हणते त्याला, जानवा ते गांडूळ.
हा बारका बारका माझ्या काळ गांडूळ.
मासं जरा आपण
आणि मांडूळ हा साप आहे, मांडूळ हा गांडूळ नव, मांडूळ आहे. याला लोक म्हणते दोन तोंड असते, पण ऍक्च्युली दोन तोंड नसते ती, एकच तोंड असतंय.
त्याला तुमच्या
शेपटी आणि तोंड एकसारखं दिसतं म्हणून याला दोन तोंडाचं म्हणते, पण दोन तोंड ऍक्च्युली नसते त्याला.
हा हा, बेडा कसं बसले हो?
बेडाक बसलंय का?
एवढा
बसले तर
बेडका रिक्स करायला
ते दुकानावर
ते बी एक एक साप होता.
होता ना.
इथं पहिला दोन जुळी निघली माग
तुला कसं कळलं नाग असं ते?
लांबडीला चुक होती.
लांबडल्याचं असलं नाग असतं का?
नाही नाही, जुळी होती, काळ
अहो एकदा
जुळे होते.
कुटकुटीत होती.
एकदा आम्ही स्कूटीवर निघालेलो, ह्यानं पाडली स्कूटी, माझा पाय अडकला तिथं नाग समोर.
गाडी टाकून पाणी
मी बोबला
तर चेष्टा मस्करी चालत राहणार आहे मित्रांनो.
बाबा हे साप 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 काय कळ
तर आता बघूया आता कशा पद्धतीने आपल्याला रेस्क्यू करता येते.
जरा त्यांचा व्हिडिओ
तर बघा मित्रांनो की आपण हे कॅरेट आपण
ह्यांना आता कॅरेट सोडलेला आहे.
हे कसरा जरा करा सोडा रे मग.
नाही माग ना तिला काढ पिल्या पिल्या तिला काढ.
हे गुंता काढ बाळ काय जाऊ द्या खाली बरोबर अगदी पाण्यामध्ये जाऊन तिथं थांबवा. तर बघा मित्रांनो, आपण आता कॅरेट सोडलेलं आहे. आता गोनस काय आपोआप येऊन त्यात काय बसणार नाही. आपल्याला थोडासा प्रयत्न करून थोडंसं
जादू
त्याला वरती घेताना काळजीपूर्वक बघूया आता कशा पद्धतीने येत्या.
हल्ली का गोण? गोण हल्ली का रे?
हा
नाही जागेवर असणार आहे गोनस, अजून हल
डुबलं कॅरेट.
गोण हल्ली का बघतो.
नाही
नाही नाही, जाग्यावर
जागेवर आहे. बरं बघूया काय तर प्रयत्न करूया आणि वर घेताना डायरेक्ट शूटिंग चालू करूया.
जागा
बाय जा पलीकडे.
ती बघ मांडव कसली
तर बघा मित्रांनो, मांडूळ आणि गोनस दोन्ही एकाच ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा, एक गोनस आहे आणि एक दुसरा मांडूळ आहे. तर दोघांनाही आपल्याला वर घ्यायचं आहे. तर बघा की कॅरेट आपण सोडलेलं आहे, परंतु ते कॅरेट पर्यंत आतापर्यंत पोहोचलेले नाहीत. तर आता आपण काय करूया, त्यांना थोडीशी
हा हा करतो थोडं तुम्ही.
गेलं गेलं माग गेलं.
जवळ. आता ते जर चावलं तर मरू शकतंय, ते
ए बाबा तेवढा कसारा धरून ते काढ रे.
त्याला चावणार होती.
चावू शकते ना.
ए वीर तो कसारा पुढं नका. हा अरे पुढे जाय जरा त्याच्याकडे, त्याच्या पैसे टाक की.
शेवटी काय प्राणी आहे म्हटल्यावर त्याला काय सांगता येत नाही.
अरे ती चावल त्याला.
होय, थांब थांब, व्हिडिओ व्हिडिओ.
नाही आता पाण्यात आहे म्हटल्यावर नाही चावायचं, तरी पण जरा थोडंसं ते जर चावलं तर मग ते मांडूळ मरणार लगेच, कारण गोणाचं विष हेमोटॉक्सिन असतं ना त्यामध्ये.
निघतोय ना कसारा निघतोय. हा
हा ती टोळ घालून गप बसले. आता दोघं जण एकाच हिऱ्यात आहेत म्हटल्यावर दोघं पण संकटात आहेत ना, त्यामुळे एकमेकाला खाणार नाही ते तसे. तर आता बघूया कशा पद्धतीनं आपण त्याला आता बाहेर घेण्यामध्ये
काय
त्याची जाडी किती लांब मोठी लागा ना, काय तर खाल्लंय.
यश. नाही नाही एक तीन साडेतीन फूट लांबीला आहे ते. बरं बघूया काहीतरी करून त्या दोघांनी पण आता वरती घेण्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत. मोबाईलमध्ये थोडंफारच दिसतंय का काय कळणार मला. बघू शकताय एक गोनस आणि एक मांडूळ या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर बघा मित्रांनो, आपण त्याला कॅरेटमध्ये घेऊन आपण आता बाहेर घेतलेला आहे. तर थोड्याच वेळात आपण त्याला बाहेर घेऊन एका बरणीमध्ये आपण पॅक करतोय. तर तो कशा पद्धतीने पॅक करतोय बघा. तर शांत राहा बाळांनो. तर हा रसल वायपर जातीचा जो साप असतो तर तो दिसतो कसा बघा. त्याचं जे डोकं आहे तर ते त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे बघा. आणि संपूर्ण मा मानेपासून संपूर्ण शरीरभर तपकिरी, त्याला काळपट आणि पांढरी किनार असलेलं बघा. शिक्क्यांचे तीन रांग आहेत बघा. त्याचं इंग्रजी नाव रसल वायपर, मराठीमध्ये घोणस, हिंदीमध्ये चित्ती आणि शास्त्रीय भाषेमध्ये डाबोया रसेली अशी त्याची नावं आहेत बघा. वायपर कुळातील हा साप आहे. तर बघू शकताय कशा पद्धतीनं खूपच स्पीड आहे त्याला.
ए माग सारखा बघा चावतो जोरात.
कॅमेरामॅन धरा की लगा मागं उभा राहा.
पायात तुटला काटा.
काटा घुसणार की आता पायात चप्पल नाही म्हटल्यावर.
ए यार, हे जरा.
छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास चालू आहे आपला. मग ते तर बघा मित्रांनो, आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. कारण साप हा खूप आक्रमक आहे आणि चावण्यासाठी खूप चपळ असतो, त्यामुळे त्याला पकडत असताना आपल्याला काळजीपूर्वक पकडायचं असतं. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ बघून कोणी डायरेक्ट सापाला पकडण्याचा प्रयत्न कोणीसुद्धा करू नका, कारण साप पकडणं ही एक कला असते आणि त्या कलेनुसार आपण त्याला पकडत असतो. आणि बघू शकताय कशा पद्धतीने त्याला पकडतोय आपण, तुम्हाला ते बघायचं आहे. तर बघा, साप हा स्वतःहून चावणारा प्राणी नव्ह, त्यामुळं लक्षात घ्या, आपण त्याला पकडत असताना एकदम काळजीपूर्वक कॅज्युअलीपणे पकडत असतो आणि त्याला पकडत असताना खूपच काळजी घेऊन पकडावं लागतं बघा. कारण सापाला पकडणं ही एक अतिशय महत्त्वाचा विषय असतो. त्याचं तोंड बाहेर येणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे आणि त्याला एकदम काळजीपूर्वक आपण आपला आतमध्ये ओके, तर याला अगदी सुरक्षितपणे पकडलेला आहे बघा मित्रांनो. तर बघा कॅरेटमधून वर घेताना आपल्याला व्हिडिओ नाही, कारण आपण कॅरेट पकडलं होतं त्यामुळं व्हिडिओ करता आला नाही, परंतु बाहेर घेतल्यानंतर आपण त्याचा व्हिडिओ केलेला आहे. तर बघा हा रसल वायपर गोना जातीचा अतिविषारी सर्प आहे आणि त्याला काळजीपूर्वक आपण बाहेर घेऊन त्याला सुरक्षितपणे रेस्क्यू केलेला आहे. आता आता अजून एक साप आहे, तर त्याला सुद्धा आपण व्यवस्थितपणे रेस्क्यू करून बाहेर घेणार आहे आणि थोड्याच वेळात निसर्गात सोडून देणार आहे.
बाबू कसं बसलो
म्हणजे एका विहिरीतून आपण वेगवेगळ्या दोन जातीचे म्हणजे एक मांडूळ आणि एक गोनस एकाच विहिरीतून बाहेर काढलेले म्हणजे काढणार आहे. आता एक एक काढलाय, दुसरा आता काढायचा आहे. चला आता आपण दुसऱ्या सापाकडे वळूया.
घ्या कॅरेट भाऊ.
चला झाला का गोनसचा विषय संपला?
सपला.
चला खुश का?
खुश.
चला आता मांडळाच काय नाही, मांडळ तुम्ही हातात धरू शकता. अडकलंय बहुतेक, अडकलंय व्यवस्थित अडकलंय, फक्त त्यानं आतमध्ये शिरला पाहिजे व्यवस्थित. त्यात आहे काटाव.
तू हलू नकोस.
बरं एक काम कर, वड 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 हे वडा, तू तुझ्या बाजून वड, तू तू थांब तू थांब तू थांब तू थांब तू हलू नको, तू वडकी, अरे तू वडकी वाईस.
तो हलू नको, नाही पडणार. ए आत राहायचं, आत राहायचं. थांब थांब थांब, कॅरेट चढला, कॅरेट चढ लागली, कॅरेट चढले चढले कॅरेट चल चाल.
ओके हां,
दगडाला थटवू नकोस.
दगडाला नटत होता वडा. हम्म वडा. अरे बाळा तू ये,
ए वर वर तिकडे वर तिकडे वर वर
ती बेल लागा बिना काम.
अहो जे बाईक इकडं एक तोंड आहे.
अरे असू दे बाळा, हे वड बाहेर, हे वड बाहेर, येऊ दे बाहेर, बाहेर येऊ दे. हां चला आता काय बेहलाय तुम्ही.
हा कसं मारायचं?
ए चल तिकडे चल बाळा, चल चल तिकडे चल, चल तिकडे. हां ते काय मांडूळ आहे, चला काय विषय नाही, चला चला काय नाही विषय.
बी काढायचं.
मांडूळच आहे ना बघा.
हो एक हजार एक टक्के मांडूळ आहे बाळा. तर बघा मित्रांनो आपण त्याला बाहेर घेतलेला आहे. तर खूपच खडतर प्रयत्न करून आपण त्याला बाहेर घेतलेला आहे बघा.
आम्ही इकडे व्हिडिओ काढत आहे.
हं. तर आपण आता एकदम सुरक्षित ठिकाणी त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. तर हा आहे सँडबोआ, म्हणजेच कॉमन सँडबोआ.
मांडू ओय लो, कसं बघलो
तर तो आता चपटा झाला याचा अर्थ तो चिडला, लक्षात घ्या. तो आता अटॅक करण्याच्या प्रोसेसमध्ये असू शकतो. तर बघू शकता कशा पद्धतीने तो आपल्याला दिसतोय.
हे काय व्हिडिओ फोटो काढून
तर शेपटी आणि तोंड एकसारखं दिसतं म्हणून लोक याला दोन तोंडाचा साप असं म्हणतात बघा.
दिसतोच नसतो.
तर लक्षात घ्या आपण त्याला कशा पद्धतीनं बाहेर घेतलेला आहे बघू शकताय.
बोलला जरा.
त्याची शेपटी पण पोहून पोहून त्याला भरपूर दिवस त्रास झालेला असणार आहे बघा मित्रांनो. त्याला आता बाहेर घेतलेला आहे.
महिनाभर असेल पाण्यात. किती दिवसाचं असेल तो महिना?
लय दिवस झाला.
हा
मला तवाच भरवायला लागा.
नाही दगड बसलेलं. आता तिकडं कुठं गेलत काय माहित.
बरेच दिवस तो पाण्यात होता, आता बऱ्याच दिवसानंतर आपण त्याला बाहेर घेतलेला आहे आणि आता आपण त्याला सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यात सोडून देण्याचं काम करायचं आहे.
दगडा होतं म्हणून त्याला काय बोललो.
चपट झाली ती मला लागली का
हा चपटे नाही नाही ते चिडलंय ना, नाही नाही त्याचा काही विषय नाही.
इथं इथं
तर अतिशय चांगल्या प्रकारे आपण त्याला बाहेर घेतलेलं आहे. त्याला आता पकडून सुरक्षित निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण सोडून देण्याचं काम करूया. तर बघा अमोल लोखंडे यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. दादा नाव सांग तुझं.
प्रथमेश कांबळे.
प्रथमेश कांबळे. दादा तुझं?
खंडेराव कांबळे.
खंडेराव कांबळे. दादा तुझं?
रुद्र कांबळे.
रुद्र कांबळे. तर बघा या तिघांचंही मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण मगापासून त्यांनी चांगल्या प्रकारे कॅरेट बांधण्यापासून त्याला वर घेण्यापर्यंत चांगलं सहकार्य केलेलं आहे. बघा मित्रांनो, या तिघांचंही खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आपण त्याला आता पकडतोय अगदी सुरक्षितपणे, कारण बघा की त्याला पकडत असताना हा पिशवी आणखी पिशवी पिशवीत पिशवीत जा, ही जुन्या जखमा आहे त्याला.
बॅग आणखी बॅग पिशवी का बरं? पिशवी आहे ना? पिशवी आणखी जरा. पिशवीत आणायची, पिशवीत आहे.
बोनस आहे हो, जाऊ.
अरे आहे ते पिशवी आणखी बरं, मी काय करते नाही ते दादा.
हे जा घ्या ओमकार तुझा, त्याला घाबरत असेल तर. तर ते जुनी जखमा त्याला आहे, त्या जुन्या जखमा म्हणजे
म्हणजे ते आहे का?
नाही ते घाबरते रे गोनसला म्हणून म्हटलं तुझा. तर बघा हा आहे कॉमन सँड बोआ, जुनी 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 जखम आहे त्या.
जखम नाही पहिली आहे ना, पाण्यात राऊंड राऊंड झाले, पाण्यात राऊंड राऊंड झाले.
हां, तसं काही विषारी साप नव्ह हो, जरी चावला तर काय होणार नाही, त्यामुळं घाबरायचा काय विषय नाही. बाळा कॅमेरा पकड, फक्त आडवाच पकड, जसा आहे तसाच. त्याला व्यवस्थित घेतो आधी बाहेर.
हे देऊ का तुम्हाला जरा?
स्टिक देऊ का काय?
नाही नाही काहीच लागत नाही.
ते चावत नाही.
आता ही सँड बोआ आहे ना, ही बिनविषारी साप आहे.
हो, जीप कसं?
बिनविषारी सापाला घाबरायचं काय नाही. ते तर थोडंसं माती वगैरे लागले त्याला, बाकी काय विषय नाही. तर बघू शकताय ही छोटंसं पिल्लू आहे बघा मित्रांनो. आणि लहान असताना बघा की याच्या तोंडावरती वगैरे किंवा शरीरावरती रेघ असतात काळ्या रंगामध्ये. आणि लहान छोटंसं पिल्लू असलं की लोकांचं कन्फ्युजन होतं की कोणता साप असेल वगैरे, पट्टी वगैरे त्याच्यावरची मोठा झाल्यानंतर नाहीशी होत असतात बघा. बघा त्याच्या तोंडावरची माती मी थोडीशी काढण्याचा प्रयत्न करतोय, तो जीभ वगैरे बाहेर काढतोय हवेतला गंध ओळखायसाठी. त्याचं तोंड बघा कसं आहे आणि ही शिपटी बघा कशी आहे. तोंड आणि शिपटी दिसायला एकसारखी असते आणि पूर्णपणे मोठा झाल्यानंतर एकदम असं तोंडासारखंच एकदम असं त्याची शिपटी असते. त्यामुळं लोकांचा गैरसमज बऱ्यापैकी होत असतो बघा. कधीही मांडूळ सापाला दोन तोंड नसतात, लक्षात घ्या, हा गैरसमज आहे पूर्णपणे. आणि याची करोडोची किंमत असते, हा एक मोठा गैरसमज आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण पकडलेला रसल वायपर म्हणजेच गोण जाती साप सोडण्यासाठी आपण जंगलामध्ये म्हणजेच फॉरेस्टमध्ये आलेलो आहे बघा मित्रांनो. तर त्याला आता आपण कशा पद्धतीनं बाहेर सोडतोय तर तुम्ही बघू शकताय. तर तो साप अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे बघा मित्रांनो. खूपच सुंदरपणे तो निघालेला आहे. तर बघा याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचे विष असतं, त्यामुळं बघा रक्ताभिसरण संस्थेवरती याच्या विषाचा परिणाम होत असतो. आणि अजगर समजून कुणी याला पकडण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. त्याचबरोबर आपण बघा एक सँडबोआ म्हणजेच मांडूळ जातीचा एक साप पकडला होता बघा.
तर तो देखील आपण या ठिकाणी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देणार आहे. कारण बघा की निसर्गात सोडण्याचं कारण काय असतं की गावाजवळ वगैरे सोडलं तर बघा मांडूळ सापाबद्दल सुद्धा बरेच गैरसमज समाजामध्ये पसरलेले आहेत. त्यामुळं काय होतंय की लोक त्याला कोंडून ठेवतात, पाळण्याचा प्रयत्न करतात. तर तसं कोणीसुद्धा करू नका. बघा की त्याच्यापासून गैरसमज असल्यामुळे तुम्ही त्याला कोंडून ठेवताय, तसं काय करू नका. तर हा साप आता कशा पद्धतीने जातोय बघा. आपण त्याला कपडे पिशवीत ठेवलं होतं, आता तो सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून जाणार आहे. बघा थोडासा लाजळू साप आहे हा, थोडासा लाजाळू साप असल्यामुळे थोडासा तो काय करतोय, स्वतःला गुंडाळून घेतोय फक्त. तर तो आता कशा पद्धतीने जातोय बघा, त्याला आपण स्पर्श केला की तो पुढं पुढं सरकत जाणार आहे. बघू शकताय कशा पद्धतीने तो पुढे पुढे सरकत निघालेला आहे बघा मित्रांनो. तर हा मांडूळ जातीचा साप मातीमध्ये राहणारा असतो आणि त्या जंगलामध्ये भरपूर त्याला डोंगर मा डोंगर भागात त्याला माती वगैरे मिळणार आहे भरपूर. त्यामुळं तो आता गवतात घुसण्याचा प्रयत्न करायला लागलेला आहे बघा. त्याची गती एवढी चपळ नसत्या, आपण स्पर्श करेल तेवढाच तो पुढे सरकतोय बघा, स्पर्श करेल तेवढाच तो पुढे सरकतोय. तो आता हळूहळू निघून जाईल. तर बघा आपल्यासोबत आपले सहकारी मित्र संदीप सूर्यवंशी हे सुद्धा उपस्थित आहेत बघा. तर ते आता एका धामण सापाला रिलीज करणार आहेत बघा. तर ते कशा पद्धतीने रिलीज करतायत आता आपण बघणार आहोत. थोडंसं अलीकडच्या बाजूला येऊन या ठिकाणी आपण त्याला धामण सापाला निसर्गाच्या सानिध्यामध्ये रिलीज करूया. तर बघा त्यांच्या हातातून कशा पद्धतीने एकदा धामण जाती साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये जातोय हे आता आपल्याला बघायचं आहे. तर बघा संदीप सूर्यवंशी यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर खूपच चपळतेनं हा साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये रिलीज झालेला आहे आणि अगदी सुंदरपणे तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये मोकळा श्वास आता थोड्या वेळानं घेणारच आहे बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो की सापांच्या बाबतीत जे काही पसरलेले गैरसमज आहेत, इकडे मांडूळ गेलं बघा त्या साईडला आणि या साईडला धामण गेलं आणि पलीकडच्या बाजूला गोना जाती साप निघून गेलेला आहे. तर आता ते आपापल्या मार्गे निघून जातील. आता आपण काय करूया, आपल्या मार्गानं निघून जाऊया बघा मित्रांनो. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.